Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील बनावट जीएसटी प्रकरण सीआयडीकडे वर्ग. करोडोंचा मामला, आतापर्यंत चार जण अटकेत. पोलीस अधीक्षकांच्या पुढाकाराने मिळाली तपासाला योग्य दिशा. धुळे जिल्ह्यात बनावट जीएसटी अधिकारी बनून महामार्गावर वाहनधारकांकडून करोडो रुपये लुटणाऱ्या प्रकरणाला आता वेगळे वळण लागले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या प्रयत्नांनी तपासाला योग्य दिशा मिळून आता हे प्रकरण सीआयडीकडे वर्ग झाले आहे. तसे आदेशही जिल्हा प्रशासनाला प्राप्त झालेत. बनावट जीएसटी अधिकारी बनून महामार्गांवर वाहनधारकांना लुटण्याचा गोरखधंदा सर्रासपणे सुरू होता. या संदर्भात पंजाबमधील ट्रक चालक काश्मीर सिंग बाजवा यांनी आझादनगर पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली आणि पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाने तपासाची चक्रे फिरवायला सुरुवात केली. पाहता पाहता आपल्याच खाकी आड दडलेले संशयित आरोपी बिपिन आनंदा पाटील, इम्रान इसाक शेख, नाशिकहून स्वाती रोशन पाटील आणि बबलू उर्फ विनय सुरेश बागुल या चौघांना अटक करण्यात आली. ट्रक चालक काश्मीर सिंग बाजवा यांच्याकडून लुटलेल्या रकमेपैकी एक लाख वीस हजार रुपये त्यांना परत मिळवून देण्यात आले आहेत. तपासात चार कोटीहून अधिक रकमेची वसुली करून तब्बल सोळा बँक अकाउंट सील करण्यात आले आहेत. अधीक्षक धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या पुढाकाराने तपास अधिकारी आणि सहकाऱ्यांनी तपासाची योग्य दिशा ठेवल्यामुळेच हे मोठे प्रकरण बाहेर येऊ शकले. यात आणखी काही नावांचा आणि डिपार्टमेंटमधल्याच काही व्यक्तींचा समावेश असल्याची शक्यता व्यक्त होते. आता हे प्रकरण सीआयडीच्या हातात गेल्याने पडद्यामागील चेहरे समोर येण्याची अपेक्षा आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.